एका माणसाने माझ्या जमिनीच्या बांधावून रस्ता दिलाय, त्याचा फुफाटा जर माझ्या जमिनीत पिकावर आला तर मी जगायचं कसं?
अजून किती पैसे कमावायचे आहात? माझ्याकडे काय नाही, मी असंच भिकार चोटे, पण असे लोकांचे मी कामं करतो.
मला जमीन 1 एकर 2-4 गुंठच आहे, मी अडाणी माणूस आहे. मी जर ना याच्यावर पर्याय केला तर मी इथं आत्महत्या करणार नाही.
बोलव ना, तू ये ना तिथं. तू बघा ये ना आमचं काय तर आमच्या आईला घोडं लागलं का? तू काय ये ना तिथं?
ए, इकडे इकडे.
बार उडवायचं सुद्धा सांगत नाही ते की आम्ही बार उडवणार आहे तर. मागच्या आठवड्यात आम्ही तिथं जवळ होतो, आमच्या जवळ येऊन शेजारी रपारप दगड पडली माझ्या पोराला आणि मला कुठं पळावं ती सुद्धा कळाना.
बोलव ना, तू ये ना तिथं. तू बघा ये ना आमचं काय तर आमच्या आईला घोडं लागलं का? तू काय ये ना तिथं बघाय? दवाखान्यात हिंडू शूटिंग काढायला आला तू.
चुकीचं करू नका, हो, चुकीचं करू नका तुम्ही.
पुढे मला काय म्हणायचं, तुला तू तिथं आला का नाही? व्हिडिओ शूटिंग काढ करताना तू बघा धुरळा लोकांचं नुकसान तू का
तुम्हाला जमीन असेल का नाही एक गुंठा? मग तुम्हाला बातमी आधी बातमी दिली आम्ही आधी. धरा धरा. ए, इकडे इकडे. धरा धरा.
हो, बाहेर, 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 बाहेर. शांत, शांत होऊ द्या, शांत होऊ द्या. शांत शांत होऊ द्या.
असं केली तर माणसाच्या अंगावर धावून येते तर बाप काढतात माणसाचं. आमच्या जमिनी असून आम्हाला चोरी झाली तिथं.
तुझा बरं इथून. चला, बसा तिथं. खडी क्रशर 122 गट नंबरमध्ये khadi krashar चालू आहे. तिथं शेतकऱ्यांचे घरं, गायांचा गोठा, जमिनी, सगळी मका, डाळिंब जे का असेल ती सगळी पिकं शेतकऱ्यांची त्या खडी क्रशरच्या जवळ आहेत. त्याच्यामुळे या सगळं सगळं गाव, महिला, सगळं पुरुष का असेल सगळं तहसील ऑफिससमोर उपोषणाला बसले आहेत.
त्याच्यामुळे मी इथं आलतो आत्ता इथं. तर मी तहसीलदार साहेबांना फोन केला. साहेब म्हणलं याला खडी क्रशरला नियमित परवानगी आहे, पण ज्यांनी परवानगी दिली त्यांनी परवानगी कोणत्या मुद्द्यावर दिली का? तुम्ही पैसे खाल्लं, पैसे खाल्ल्याशिवाय इतक्या गावाजवळ इतक्या शेतीजवळ परवानगी मिळू शकत नाही. ज्यांनी परवानगी दिली त्याला त्याला सांगतो, कोणता अधिकारी असो, तुम्ही तिथं समक्ष पाहणी केली का? शेतकरी जमीन किती, घरं किती, तिथं कुक्कुटपालन किती तिथं तुम्ही ते बघितलं होतं का? का नुसतं पैसे खाऊन तुम्ही यांना परवानगी देता का? त्याच्यामुळे मी सांगतो, चुकीचे अजिबात ते चालणार नाही. आता हे सर्व शेतकरी इथून ह्याला न्याय मिळण्याशिवाय उठणार नाहीत. या पूर्ण गावाचा निर्णय झाला आहे. आम्ही आज इथं आलो आहोत. आम्ही उद्या सगळं कोंबड्या गुरं जे असन आम्ही सगळं इथं उद्या बांधणार. आमचा परपंच सगळा इथं आणणार. आम्ही येसवडी गावामध्ये राहायला जाऊ शकत नाहीत. तिथं ट्रॅक्टरच्या ब्लास्टिंगने बाहेर होत नाहीत. किती किती खोल बोर घेते ती?
15 फूट खाली घेतात.
तिथं भरपूर बोर खोल घेतात. त्याचा मोठ्या मोठ्या आवाजाने यांच्या गायींचे पडदे सुद्धा फुटले आहेत. गुरांना त्रास होतो. त्यांच्या कुक्कुटपालनच्या कोंबड्या बऱ्याच मेल्या आहेत. डाळिंबाचे बाग गेले आहेत. मग शेतीची सगळी पिकं गेली आहेत. माझ्याकडे सगळ्यांनी फोटो काढून आणला. इथं ही मका, इथं हे उडीद आहे, हे उडीद आहे, सगळं पांढरा दिसतं यात, सगळं पांढरा दिसतं, पांढरा झालं सगळी. ही मकाची हे बघा, हे सगळं मकाचं पांढरं झाले, सगळी पिकं इथं. मग तुम्ही सांगा अधिकाऱ्यांनो, तुम्ही सांगा, हे तुम्हाला चुकीचं वाटतंय का बरोबर वाटतंय? चुकीचं वाटत असलं तर खडी बंद झाला पाहिजे आणि या शेतकऱ्यांना 100% न्याय मिळाला पाहिजे. या तुमच्या अधिकाऱ्यांना जे कोण दोषी असतील त्यांना त्यांच्या तुमच्या परपंचासाठी तुम्हाला पैसे मिळण्यासाठी या शेतकऱ्यांचा गोरगरिबांचा परपंच उद्ध्वस्त करा असं मी तुम्हाला सांगतो. आणि या शेतकऱ्यांना आजची आज लगेच न्याय द्या. हा शेतकऱ्यांचा इथून नाही उठला, त्यांच्या घरी बारीक बारीक मुलं असतील, गाई गाया कोंबड्या यांना खायला सुद्धा गाय कोणी माणूस राहिलेला नाही. आणि उद्या सगळं सगळं पूर्ण इकडे इकडे येणार आहेत असं मी सर्व अधिकाऱ्यांना सांगतो. तहसीलदार साहेब असतील, पराग साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, पोलीस कोण अधिकारी तिकडे लांब बसले तिकडं, यांचं संरक्षण तिकडे त्याला बसले, कुठं बसले तिकडे बसले, कुठं जवळ बसा ना म्हणा इथं आज आज जमणार नाही. त्याच्यामुळे साहेबाला सांगतो, ह्यांना आजची आज न्याय देऊन टाका. तुम्हाला बोलायचं कोणाला काय बोला, बोलतोय कोणी? बोलायचं, बोला, बोलायचं.
शाळेतली मुलं तिथं जात असताना तिथं बार ब्लास्टिंग होतात. नंतर शेतात काम मजूर करीत असताना त्यांची लोक आम्हाला सांगायला येत नाहीत की बाबा इथं ब्लास्टिंग होणार आहे, काय होणार आहे. जवळ दगड पडून आमच्या शेतकऱ्यांना इथं भरपूर असं काही बाबा तिथं नुकसान होतं की शेतकऱ्यांचं काय पिकत नाही, काय नाही. तिथं उद्या जर काय जर झालं तर त्याला प्रशासन जबाबदार राहील. त्याची दुसरी गोष्ट म्हणजे जर आज आम्हाला नाही निर्णय दिला बंद करण्याचा तर आम्ही उद्याच्याला इथं काय असेल ती गुरं म्हणा, सगळी पोरं शाळेतली सगळं इथं येऊन उपोषणाला बसणार. आजच्या आम्हाला आजच्या आज निर्णय पाहिजेत. नाही बंद झाला तर आम्ही इथून उठणार नाही. आज ती बी आज इथं बंदच पाहिजेत. बंद जर नाही झाला तर आम्ही ही शेतकरी इथून उठणार नाही. शासनाने कुठल्या ह्याच्यात येऊन तिथं बुवा कशी परवानगी घेतली हे आम्हाला शासनाने इथे येऊन सांगावी.
कशी परवानगी दिली? परवानगी दिली एवढा करायला
त्यांनी कारणच नाही सांगितलं पाहिजे की तुम्ही शेतकऱ्याला विचारलं का बुवा तुमचं काय नुकसान होणार आहे का, इथं काय होणार आहे का? त्यांनी इथं येऊन विचारलं पाहिजे होतं आधी आमच्या शेतकऱ्यांना सगळ्या, नंतरच परवानगी द्यायला पाहिजे होती. कशी दिली काय दिली ती सगळं आम्हाला इथे येऊन सांगितलं पाहिजे, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
मिळेपर्यंत शेतकरी उठणार नाही. यांचा 8 दिवसाची यांनी मुदत आहे उपोषणाची. पुन्हा हे सर्व गाव तहसील ऑफिस पुढं आत्महत्या करणार आहे असे यांनी मला आत्ता सगळ्यांनी सांगितलंय. आमचा जगून काही फायदा नाही. आमचं पूर्ण जमिनीचा, आमच्या पिकांचा, आमच्या घराचा सर्व सत्यानाश झाला आहे.
आमचं जर त्याच्या पोटच भरतायचं, पोट भरलं ह्याच्यावर नाही झालं मग काय करायचं आम्ही?
यांचं म्हणणं आहे आमचं त्याचं पोटा आमचं सगळी पिकं गेली, आम्ही जगायचं कसं? त्याच्यामुळे आम्ही इथं तहसील ऑफिस पुढं एक तर जाळून तरी घेऊ नाही तर फाशी तरी घेऊ असा या शेतकऱ्यांनी पूर्ण निर्णय केला आहे. आणि जो कोण खडी क्रशरचा मालक असेल, तुमच्या परपंचासाठी, तुमच्या पोटापाण्यासाठी त्या लोकांचा परपंच उद्ध्वस्त करा, हे चुकीचं आहे. हे तुम्हाला बरोबर वाटत असेल म्हणजे परमेश्वरा हे सगळं बघतो. तुमच्याकडे आज गाड्या गोड्या जे असेल ते असेल, पण एक चुकीच्या मार्गाने तुम्ही जाऊ नका असं मी तुम्हाला सांगतो. विनंती असल्या माणसाला विनंती का करीत नाही मी, जिथं विनंती करायची तिथं विनंती करतो. आणि तुमचा धंदा चालण्यासाठी तुम्ही या शेतकऱ्यांना दमदाटी करता, हे योग्य आहे का? हे योग्य आहे का? ह्यांना हाना हाना मारू हानू मारू म्हणता तुम्ही, हे योग्य आहे का? मी तुम्हाला अजून किती पैसे कमावायचे आहात? माझ्याकडे काय नाही, मी असंच बेकार चोटे, पण असे लोकांचे मी कामं करतो, माझा कोणाला त्रास नाही. पण तुम्हाला अजून किती मोठं व्हायचं वाटते? तुम्हाला किती गाड्या पाहिजेत, किती बंगले पाहिजेत, तुम्हाला अजून किती खडी बसणे पाहिजेत, तुम्हाला काय काय असं वाटतंय? गरीब का जगत नाही का? भिकारी सुद्धा जगतोय, वय जगतो, नंदीवरे जगतात, ते जगत नाहीत का? मग तुम्ही या शेतकऱ्यांना त्रास देऊन तुमचा परपंच मोठा तुम्ही का करता? हे तुम्हाला पटतं का? हे असं योग्य नाही असं तुम्हाला सांगतो. मला बोलायचं कोणाला?
तिथनं khadi krashar माझा 200 फुटावर आहे, माझा पोर तिथं आहे. मी जर करायचं काय, माझ्या बापानी चटणी भाकर मिठा संग भाकर खाऊन जमीन ठेवली आम्हाला. मला जमीन 1 एकर 2-4 गुंठच आहे. मी अडाणी माणूस आहे. मी जर नाही याच्यावर पर्याय केला तर मी इथं आत्महत्या करणार नाही. हा,
तुम्हाला न्याय मिळेल 100% न्याय देऊ.
हा, न्याय पाहिजे मला. खडी मिशन बंद म्हणजे बंद.
तुम्हाला न्याय देऊ, तुम्हाला न्याय देऊ.
हा, बंद म्हणजे बंद.
तुमचं जीवन किती लांब आहे, जेवढं तिथून?
जवळच आहे.
200 फुटावर
एका माणसाने माझ्या जमिनीच्या बांधावून रस्ता दिलाय, त्याचा फुफाटा जर माझ्या जमिनीत पिकावर आला तर मी जगायचं कसं?
नाही, बरोबर बरोबर आहे. काय न्याय देऊ?
अहो आमचा आत्मा इतका तळतळतोय,
अहो तुम्हाला न्याय द्यायचं मी इकडे आलोय, तुम्हाला 100% न्याय देऊ आम्ही. आत्महत्या करायची ना ह्याला, त्याला आत्महत्या करायला लावायची. न्याय 100% देऊ तुम्हाला, न्याय देऊ, न्याय देऊ, पण तुम्ही सगळे तयार ठेवा.
आम्ही तयार आहे मरणाची.
आम्ही उठू शकत नाही इथून.
मेलं तरी चालेल. हा,
माझे अक्षरशः माझे गुरं बांधून आलो, माझ्या घरी सुद्धा कोण नाही, गायला पाणी दावाय सुद्धा कोण नाही.
पहा अधिकाऱ्यांना पहा, त्यांनी खडी
मशीन झालेली आहे. आम्ही शेजारीच आहेत बांधाला, आम्ही तिथं राहतो. आज आमची मुलं बाळ आहेत, आम्ही राहतो. आमची चार चित्राबाई त्यांची पंचायत झाली खाण्यापिण्याची, आज आम्हाला प्यायच्या पाण्याची पंचायत झाली. विहिरीचं बोरचं पाणी हे आदरीने आमच्या कमी आलेलं, आम्ही कशाने जगायचं? आज आमच्या मालाला सुद्धा सगळा फुफुटा बसलेला आहे.
तिथं लेकरं शाळेत जातात आमची, त्यांना कसं काय कधी म्हणत नाहीत बार उडवायचंय काय नाही.
बार उडवायचं सुद्धा सांगत नाही ते की आम्ही बार उडवणार आहे.
ह्यांना कुठनं परवानगी आली आम्हाला माहिती का?
तर मागच्या आठवड्यात आम्ही तिथं जवळ होतो, आमच्या जवळ येऊन शेजारी रपारप दगड पडली माझ्या पोराला आणि मला कुठं पळावती सुद्धा कळना.
त्यांनी आम्हाला विचारलं का इथनं आधी?
त्यांचं सांगायचं काम आहे ना, आम्ही खडी मशीन आहे इथं बार उडवणार आहे, तुम्ही रानात असाल तर घरी जा म्हणून.
आमच्या मुलाबाळांना काय झाल्यावर कोण त्याचे हे घेणार,
आमच्या शेजारीच तिथं हा? त्याचं जबाबदार कोण घेणार
आम्ही
जबाबदारी कोण घेणार त्याची?
आहे?
रानात काम करत असताना आम्हाला माहिती असतं का यांचं बार होणार आहेत का काय म्हणून?
बार होणार आहेत ह्यांनी सांगायचं ना, बार होणार आहे तिथं.
हा, दिवसभर महिला आम्ही रानात काम करतो, जवळच आहे आमच्या, काय लांब नाही. ती काय सांगतात का बार होणार आहेत का काय म्हणून?
एक दिवस सुद्धा सांगा ना ते की आम्ही बार करणार आहे तिथं, तुम्ही शेतात काम करताय, तुम्ही बाजूला व्हा म्हणून. दररोज तिथं आम्ही काम आहे तर रानच बांधायला आहे आमच्या.
आम्हाला रानात सुद्धा जायला येत नाही, डोळ्यात धूळ धूळ जाते, या रस्त्याने चालता सुद्धा येत नाही, इतकी धूळ आहे रानात, साऱ्या पिकावर धूळ आहे.
मरणाचं आमच्या पिकांवर फुफुटा बसलेला आहे.
आम्हाला रानात सुद्धा जाता येत नाही, रानात काम करता येत नाही.
याला बोलू ना.
त्या धुळीमुळे आम्हाला खूप त्रास होतोय. आम्हाला तिथे काही काम करता येत नाही. दगड उडून आल्यावर आमच्या मुलाबाळांना लागल्यावर त्याची हानी कोण घेणार? काय झालं तर कोण जबाबदार आहे?
त्याच्यामुळे हे आम्हाला बंद करायचंय.
आम्ही
आम्हाला खडी मशीन बंद
त्याच्यामुळे आम्हाला
शेतमजुरी करायला गेल्यानंतर आमच्या लेकरा बाळांची मागं काय सोय लागणार तिथं?
करा, त्याच्यावर न्याय द्या काहीतरी आम्हाला.
तिथं कोण म्हणणार आहे त्यांना की बार होणार आहे की तुम्ही लांब जा की काय?
न्याय नाही दिला तर आम्ही इथंच बसून राहणार. जवळ न्याय देत नाही तवर
यात जर काय जीवितहानी झाली तर ह्याचा कोण निर्णय घेईल?
आज एक आहे, उद्या अजून तीन चालू होणार आहेत, मग आम्ही काय करायचं?
आम्ही इथेच बसून राहणार आहे जवळ आम्हाला न्याय मिळत नाही तवर.
न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही.
आम्ही हलणारच नाही इथून.
इथंच बसून राहणार आहे. इथं आम्ही मरलो तरी चालेल, पण आम्ही इथून उठणार नाही अजिबात. आम्हाला न्यायच भेटला पाहिजे.
एकदम बंद म्हणजे बंदच झाली पाहिजे.
एक सुद्धा तिथं मशीन चालू नाही पाहिजे आम्हाला, सगळे बंद झाले पाहिजे.
सगळं बंद म्हणजे बंदच झालं पाहिजे.
खडी मशीन तिथून हल्ली ना तेव्हाच आम्ही इथून हलणार, तसं आम्ही हलणार नाही, इथंच राहणार बसून. इथं आम्ही मरलो तरी चालेल.
8 दिवस आम्ही इथं राहू, मशीन चालू आहे. आम्ही कशी ह्याच्यावर?